अकोल्याच्या BoragaonManju परिसरात चंडिकादेवी मंदिरातील दानपेट्यांमधून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम चोरल्याची घटना समोर आली आहे. मध्यरात्री घडलेला प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील BoragaonManju पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुरणखेड येथील चंडिकादेवी मंदिरात मध्यरात्री चोरीची घटना घडली आहे. रविवारी 27 एप्रिल रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर दोन दानपेट्या उचलून बाजूच्या हॉलमध्ये नेऊन फोडण्यात आल्या आणि त्यातील रोख रक्कम लंपास करण्यात आली. रविवारी सकाळी भाविकांना चोरीची माहिती मिळताच मंदिर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच प्रभारी SHO Shridhar Gutte यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. पोलीस श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांचीही मदतीने तपास सुरू करण्यात आला आहे. चोरीचा संपूर्ण प्रकार मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला असून त्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. या परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरी आणि घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून आता चोरट्यांनी मंदिरांनाही लक्ष्य केल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांनीही घेतली आहे.